तर मित्रांनो, मी 2 दिवसा पहिले ग्रामपंचायत 5% निधीबद्दल व्हिडिओ बनवला होता. त्यामध्ये मला काही क्वेश्चन आले, त्यामधलेच मी तुम्हाला काही क्वेश्चनची माहिती पूर्णपणे सांगण्याचा प्रयत्न करतो आणि ती माहिती तुम्ही चांगल्या रीतीने आणि व्यवस्थित ऐकावी, कारण की ही माहिती सर्वांनी ऐकणे खूप महत्त्वाची आहे. अशी प्रत्येक दिव्यांगासोबत होते ग्रामपंचायतमध्ये, तीच माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की असेच व्हिडिओ या चॅनलवर तुम्हाला मिळत राहील. पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे 5% निधी म्हणजे साधारण किती रुपये होतो, ही सर्वात मेन गोष्ट, महत्त्वाची गोष्ट त्या व्यक्तीने मला विचारली. 5% निधी साधारण किती होतो? मेन म्हणजे तुमच्या गावातील लोकसंख्या किती आहे, यानुसार तुमच्या गावातील कर टॅक्स वर्षाला किती होतो, त्या वर्षाला किती होतो आणि तुमचा कर जेवढा झाला असेल ग्रामपंचायतमध्ये जमा, त्यामधून 5% निधी हे दिव्यांगाला दिला जातो. जसे तुम्हाला उदाहरण स्वरूपात सांगितले जातं, तर एक ग्रामपंचायत आहे, त्या ग्रामपंचायतमध्ये एका गावाचा कर पूर्ण 100 रुपये झाला असं समजा तुम्ही, 100 रुपये झाला तर त्यामधले 5% निधी म्हणजे 5 रुपये दिव्यांगासाठी देण्यात येईल. मग ते 5 रुपये तुमच्या गावात जर 10 दिव्यांग असेल तर 5 रुपये सगळ्यांना वाटून 50-50 पैसे सगळ्यांना येणार आहे. तर असंच सर्व दिव्यांगासाठी होते. तुमच्या जर गावामधला निधी हा जास्त प्रमाणात असेल, तसा लाखो 10 लाख रुपये असू शकते, 20 लाख असू शकते, 5 लाख असू शकते, असा निधी तुमच्या गावातला असू शकते. त्या गावात किती पण निधी हो, त्यामधला 5% निधी जेवढा येईल, ज्यामध्ये तेवढा झाला त्यामध्ये सर्व दिव्यांग येणार आणि त्यामधूनच सर्व दिव्यांगांना 5% निधी हा वाटला जाणार आहे. ही माहिती खूप जणांना माहीत नाही की 5% निधी हा किती असतो. तर असे हे प्रत्येक गावातली माहिती असते, प्रत्येक गावातला निधी असते, त्या गावातली आपल्याला माहिती पूर्ण नसते, म्हणून आपण कधीच कोणाला विचारत नाही. तुम्ही जर तुमच्या ग्रामपंचायतमध्ये विचारलं तर आपल्या गावातला वर्षाचा निधी म्हणजे पाण्याचा कर, टॅक्स आणि कोणची MIDC असेल तर यांचा निधी पूर्ण कर तुमच्याकडे किती जमा होतो तर ते तुम्हाला सांगणार आणि त्यामधला आपल्याला 5% निधी हा दिला जातो. तर याच्या पुढे लक्षात ठेवा, तुमच्या गावातला जेवढा पण कर झाला, किती पण रुपये हो, त्यामधला लाखो हजारो जेवढा पण हो, त्यामधला तुम्हाला 5% निधी हा दिला जातोच. तर 5% निधी हा कोणत्या कोणत्या छोट्या गावामध्ये जास्त प्रमाणात नसते तर त्यांना कोणत्या ना कोणतं साहित्य दिले जातात.
तर हा होता पहिला क्वेश्चन. त्यानंतर आहे दुसरा क्वेश्चन, किती दिवस लागतात कागदपत्र ऑनलाईन झाल्यापासून? म्हणजे आता जर तुम्ही गावामध्ये राहत असाल तर तुम्ही जर ह्या वर्षी म्हणजे नवीन नवीन दिलं असाल तर तुम्हाला एका वर्षाचा निधी, म्हणजे आता जानेवारी महिना चालू झाला तर तुम्हाला ह्या वर्षाचा निधी हा दिला जाईल. एक तर कोणची कोणची ग्रामपंचायत 3 डिसेंबर या दिवशी देते, कोणी 15 ऑगस्टच्या दिवशी देते, कोणी 26 जानेवारीला देते. असे दिव्यांगांचे वेगवेगळ्या जागी वेगवेगळे नियम आहे. प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये वेगवेगळ्या दिवशी दिले जातात. कोणी दिव्यांग जागतिक दिव्यांग दिन 3 डिसेंबरला दिले जाते. असाच प्रत्येक वर्षी हा निधी दिला जातो दिव्यांगांना. एका एका वर्षी म्हणजे तुम्हाला 6-6 महिने 2-2 महिने असा निधी नाही मिळत. तुम्ही महानगरपालिकामध्ये असाल किंवा नगर परिषदमध्ये असाल किंवा ग्रामपंचायतमध्ये असाल, तुम्हाला वार्षिक निधी म्हणजे वर्षातून एकदाच हा निधी मिळत असतो. त्यानंतर आहे तिसरा क्वेश्चन म्हणजे, दादा मी 50% अपंग आहे तरी मला आजवर एकही रुपया मदत झाली नाही, असा हा तिसरा क्वेश्चन आहे. तर त्यांना मी सांगू इच्छितो, सर्वात पहिले म्हणजे तुम्ही ज्या ठिकाणी राहतात तर तुम्ही महानगरपालिका, नगरपालिका किंवा गावातील ग्रामपंचायतमध्ये राहता, तुम्ही कुठं राहता त्यावर तुम्ही थोडा आम्हाला कळवावे कुठं पण राहत असाल तर. आणि तुम्ही ग्रामपंचायतमध्ये राहत असाल तर तुम्हाला वार्षिक वर्षातून एकदा 5% निधी हा मिळतोच. पण तुम्ही त्या आणि कोणीच हा निधी तुम्हाला घरपोच आणून नाही देणार. तुम्ही जर त्यांना डॉक्युमेंट दिले असेल ग्रामपंचायतमध्ये तर तुम्हाला हा निधी वर्षातून एकदा दिला जातो. तसा ज्या मी सांगितल्याप्रमाणे 15 ऑगस्ट, 26 जानेवारी किंवा 3 डिसेंबर या 3 दिवसापैकी एक दिवशी आपल्याला हा निधी दिला जातो 5% मधून. त्यानंतर क्वेश्चन होता, मला ग्रामपंचायतमध्ये घरपट्टी पाणीपट्टीमध्ये 50% माफ हवा आहे म्हणते. तर त्यांना मी असं सांगतो, आपल्याकडे GR पण आहे, तुम्हाला GR सर्व लागत असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवर तुम्ही जॉईन व्हा, त्यामध्ये सर्व GR आहे. कारण की मी सर्वांना वैयक्तिक GR पाठवू नाही शकणार. तर माझं टेलिग्राम चॅनल आहे, त्यावर मी सर्व GR टाकून ठेवले आहे, तुम्ही तिथे जावा आणि तिथून GR download करून घ्या, तुम्हाला सर्व GR तिथे मिळून जाईल. आणि घरपट्टी हे 50% दिव्यांगांना माफ आहे, त्यामध्ये पण दिव्यांगासाठी अट नाही काही घरमालक तुम्हीच हवं असंच हवं. घरमालक कोणी पण असलो तरी दिव्यांगांना त्या दिव्यांग जिथे राहतो त्या घराला 50% घर टॅक्स माफ आहे असं त्यांनी स्पष्टपणे GR मध्ये सांगितलेलं आहे. आजची ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा आणि तुमच्या मनात जर काही क्वेश्चन वगैरे असेल तर आम्हाला सांगा, आम्ही त्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला नक्की देऊ. धन्यवाद मित्रांनो.